हे असे येडे तेडे येडे तेडे काऊन काढायला?
त्याला पॅक बांधून टाकायचं. मोकळं ठेवलं तर सगळं पाईप कुंकड बी मोडून टाकले बघा ह्यांनी. लेकरं.
आम्ही यामकार घेतले ते हा हु.
चांगलं आहे.
त्या हिनं मोडून टाकल्या काळीनं, माहिती का?
ते हा हो करण्यात नाही 800 रुपये गेले ना. होय. मी नाही करणार. मी इकडं हुडकितोय तिकडं हुडकितोय.
मग मला वाटलं तुम्ही काय हुडकायला लागलात की तुम्ही मला विचारा, मी तुम्हाला विचारते काय हुडकायला काय हुडकायला, तुम्ही सांगत ना.
हा हो करून टाकल्या मी. रेडी. त्या बांधलं म्हणजे कुंकड जात नाही. आता नेता का हा हो करायला.
ठेवाय काकूच्या घरी चितच.
हम्म. आता ते दांड बांधायचे आता महाग बायलाच्या पाणी द्यायला सारं पाडायचं.
कोणचं त्याने कसं काय करणार आहेत?
बघ ना कसं करतो सर.
कुठं ह्याच्यावर टाकायचं का?
त्याला दाव आहे का बांधायला?
स्पेशल बांधायचं.
स्पेशल बांधायचं त्याला?
हम्म?
दाव बांधायला
गाव हे काय एकनच बांधायचं.
जमन का तसं?
हम्म.
येटरनं बांधायचं? येटरनं बांधायचं?
आठचा नवरा शेतकरी घे.
हा?
हा
आठ शेतकरी नवरा.
हो, अटल शेतकरी नवरा आहे माया. हा एवढू
काय बी कवा डोकं
बरोबर.
मला उचलत नाही, मलाच काम सांगत होतं बाई हे असं उठची.
वडकी इकडे
वडायले की
लागन फोन.
लागन बी म्हणतात, वड बी म्हणतात. हं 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 सरावर इकडं सरा,
वर सारं
त्याला उचलत बी नाही मग तिने अजून.
काम तर पूर्ण करावं लागेल ना.
बस.
आपण ते तुम्हाला ते सारे फास करायला पाहिजे ना. लोकं
त्याला खाली नेऊन ठेवायचं ते पोराच्या हातात देत नाही.
अय मालक, दांड पडायच्यात म्हणल्यावर हे बांधणार आहेत मला असं वाटायला लागलंय.
काय बांधायचं
ते
कसं करते बाई डोकं आपलं? मला डोकं नाही.
ते काय करते ते करते नाही नुसतं बघायचं.
पण 10 बाय माणसं लागते ना ह्याला हो.
काय करायचं दावाई माणसं, मीच त्याच्यावर बसणार बर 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 बर.
काय करायचं?
<laughs> बघायचं कसं होतं दवाई मालक, मला बसवा त्याच्यावर.
हं?
हा खरंच काय
हं.
राजा सरजाला तुम्हाला शिवाय देते ना, एवढा मोठा बाया बसवले म्हणते ना, हे करायला लागलात.
तुला बसवायचं मला काय येड लागलं काय?
अहो लय भारी दांड पडते ना मला त्याच्यावर बसवल्यावर. काय माझं नाही एवढं वजन, 60 किलो वजन म्हणजे काय लय झालं काय? होय 60 किलो वजन म्हणजे लय झालं.
हं? 60 किलो तर नाही चाललं.
हा मग काय चाललंय?
दाव कमी पडून वाटते बघा तुम्हाला, महाग पाहिजे ना जरा ते.
हं? लावत नाही.
बी बुजलं म्हणजे बरं आहे.
काय
बिबुजत आहे चट होते काकू, का म्हणून तुम्ही घाबरवण करता?
दांड पडले म्हणजे वाटत नाही.
बरं गोसरा आहोत आहोत ते लाकूड.
बघितल्यावर दिमागात आलं मग.
अजून एक तुकडा होता की राव?
कुठं
हे तांदीला बरं रानानं.
रानान तांदे ना, काकूनी ताण दिलाय. काकूचं रान पाहिलं छटाक भर. काय म्हणते तर माहिती
वर रानात 4 दिवस लावले तुम्ही ऐकत नाही.
तसं नाही हो,
का, आठण्याची कोंबडी काय बाराण्याची कोंबडी आणि चारण्याचा मसाला झालाय. नाही, चारण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला झालाय.
माणसाजवळ इथं साहित्य साहित्य.
अगं तुम्हाला मसाला लागणारच आहे ना कवा ना कवा.
अहो इतकुशा नाटासाठी काम बंद झालं की वडून येऊन जाऊन आणायची पाळी आली. चिलर चिलर काम असते ते. असला खेळ आहे पेरणीचा, सोपं नाही की पेरणीचं काम. पेरणी एवढी सोपी नाही.
लांबाकड होईल ना मला.
करत नाही तिथं, तिथं फासा काढत नाही.
ते राजा सरजा म्हणते हे काय करतोय नेमकं काय कळत ना.
कसा नवरा हुडकीला असतो
हा.
हा?
कसा नवरा हुडकीला असतो.
कसा हुडकीला मी तेच हुडकीत आलेत मला, मी नाही गेले हुडकीत आणला.
वा हे सगळं डोकं.
अहो मी ते सस जाळ्यात पडल्यावर पडलोय, सांगलीला होतो तिकडं मरायला.
जा तुम्हाला सोडून दिलं, जा निघा
हो आज सोडून दिलं.
हुडकीत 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 आलोय मी तिला.
निघा, सोडून दिलं तुम्हाला. हा ऐकलं का, मला हुडकीत आलेत ते, मी हुडकीत नाही गेले ह्यांना.
उग
लय डोकं चालतंय ना, कोण बी किती डोकं असेल कोणाचं नाही चालत कसं.
काय डोकं चलतंय निसा एका खेळामुळे घरी नेऊन बसवलं त्यांनी, म्हणून डोकं चलतंय त्यांचं काय.
हुडकीत हुडकीत आलोय.
काल झालाच नाही तिकडं कसं.
मग तेच म्हणते मी. आणि आता हे ते झालं असतं तर आता घरी जायला जमलं असतं.
जाऊ दे, घरी काय कोणाला जायचं, चला काय घे. त्या.
वरिंब पडा पाहिजे वरिंब
सगळं पडत आहे, थांबा जरा.
मऊ होते ना.
मला बसवा मालक, ऐका बसू द्या ना.
ते, घरी घे.
अहो बसू द्या,
ये.
अहो मला बसू द्यावा त्याच्यावर. बघा मातीत माती लागते मी बसल्यावर. <laughs> काय करायला तर ते बघ, अय पोरा बघ काय करायला. पडालीत का दांड, पडालीत का दांड?
जाय, ये. आता इथं साहित्यच नाही आपल्याकडे, काय करावं इथं? ते हे आणलं असतं ते लहान पाडायचं तर बरं झालं.
दांड नाहीत पडायले, सफाई व्हायला तेवढं नुसतं. आपल्याला दांड पाहिजे तर सफाई कुठं होत. पण पाणी जात या, पाणी जात काकू, येऊन बघा आधी या इकडं अलीकडं.
सफाई हाय जाते.
गाणं लावू नको मग.
अरे.
राजे.
बघा जमते का तर.
सरजी राजन.
संगीतला बसवा बरं, संगीतला बसवा बरं, संगीत बरं एवढं बरं पळ.
एका एका सारखं जमलं का नाही? एका सारखं जोरात जमते.
हा.
राजे राजे.
तुमचं वजन आली कोण आहे जास्त मालक. जमलं जमलं जमलं, जाऊ द्या. जमलं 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 जमलं.
अरे ये ना.
जाऊ द्या. भुईमुंग पेरलाय, भुईमुंगाला हे दांड पाडाय चालू आहे तर ते लय लांब गेला पलीकड.
तिरकं करा, तिरकं. थांबा मी जरा.
तिरकट करा ना थोडं, तिरपट ते बांधा.
थांब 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 थांब, राहू दे. दीड माग माग.
मग मागच वाढायला होता नाही तर काय करायला लागला होता?
थांब, तिकडून नाही, तिकडूनच माती तिकडे लागत असते.
अरे इकडून माझ तीर लागत असते.
अहो, असं तिरकं करायचं, असं करायचं.
हा.
मग तसंच काय चिन्ह आहे काय म्हणजे धैर्य ती पोरगा आहे.
मला काय रे?
धर, ह्याला आकडू का थोडं?
बस.
एवढं.
बस बस, माती तिकडे लावायची आपल्याला.
छे, दिमाग आहे तुला. हा, ऐ दे ए.
पलीकडे बसा तुम्ही.
मोकर बैल दे.
वाडा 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 सारख्याला वाडा.
दे या. दम जरासं ताण देऊ नको. पलीकडे बस ना.
हा, कुठं बसा?
दे घेतो रे उगा, थांब जरासं.
अहो, इकडे बसल्या तिकडे जाईल ना.
दे, थांब जरासं थांब, पुन्हा जायचंय तिकडून. होत आहे होत आहे आता. सरजा, हळू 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 राज सरजी. अरे दे, थांब रे म्हणे. दे हा? दे. काय म्हणलीस? ऐ जी, ज्वारी बाजरी जा बस. हा बोला की. कवा बी, उद्या म्हणा, आज म्हणा.
पप्पा, तुम्हाला तिथं बसू द्या पलीकडून, तुम्ही अलीकडून.
हा, बरं बरं बरं, तर पाणी चालू आहे म्हणले ना.
आता जाऊ.
राजे नाही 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 म्हणायचं काहीच नाही. सर जय अरे राजा, अलीकडे सरक जरासं, अलीकडे सरक रे, अलीकडे सरक सांगे. सरजी राजे आहे ना, सांगितलं दिमाग आहे राव. हे की फस काय बरं. राजा.
राजाला वाडा, राजाला वाडा, त्याला चालतं आहे ना.
अय सरजी.
राजू. बाजरी हे बाजरी. अरे राजा. संगीत सरजी संगीत आहे राजू. दे कवा बी देऊ. चे राजू सर्जा. हे जमलं का? हे जी हट ये चालेल इथं बस इथं. अरे राजा दे ना, डबल यावं लागते आता. दे एकदा हिकून गेलं की तिकून यावं लागते आता. लय ताण आहे बाबा. अरे दे बैल तिचे. नाही, पडतंय पडतंय, ताण घेऊन नका. चलतंय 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 चलतंय.
आवडा.